जी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचं उद्घाटन सोहळा संपन्न झालेला, काय सांगाल?
मी लिंगायत गवळी समाजाचा अध्यक्ष या नात्यानं आणि सर्व इथं समाज बांधव जमलेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि ज्यांच्याकडं काम दिलेलं आहे असे आमचे गिल सर आणि ह्या परिसरातले अतिशय समाजसेवक असलेले शिरूजी पांडे तसेच योगेश बुरांडे हे सर्व आणि सर्व उपस्थित माझे गवळी बांधव, लिंगायत बांधव, हे जो स्मशानभूमीचा जो निधी आहे हे माननीय खासदार अजित गोपछडे साहेबांच्या निधीतून उपलब्ध झालेला आहे. आणि आज नांदेड येथे एवढं मुख्यमंत्र्याचं गाव असूनसुद्धा आपल्या या नांदेड नगरीचं दुर्दैव आहे की स्मशानभूमीचं सुशोभीकरण अद्याप झालेलं नव्हतं. पण आज कुठंतरी मी या समाजाची बांधिलकी आहे, कुठेतरी मला ह्या समाजाचं काम करायचं आणि आखरीची जागा आहे. आपण मोठ्या मोठ्या सभागृहाला निधी देतो, मोठ्या मोठ्या कुठल्याही राजकीय हेतूतून निधी देतो, पण जिथं आपल्या आईवडिलाला अंत्यविधी द्यायचा आहे, जिथं आपल्याला जाऊन शेवट संपवायचा आहे जीवनाचा, ती जागा स्वच्छ नाही, ती उखंडा झालेली आहे. एकाला काढा आणि एकाला घाला अशी परिस्थिती आलेली आहे. जीवनभर मायबापाला घरी साबणीनं आंघोळ घालता आणि शेवटी इथं उखंड्यामध्ये आणून टाकून आपल्याला अंत्यविधी करावा लागायला आहे. आणि जेव्हा इतर समाजाचे लोक येऊन पाहतात हा विधी, तर लोक अक्षरशः नाकाला रुमाल लावतात, नाकाला दस्ती लावतात की हे किती विभंटन आहे. तर आज माननीय खासदार साहेबांनी याची दखल घेऊन काही का होईना डंकिन येथील स्मशानभूमी, शनीघाट येथील स्मशानभूमी आणि तारातीर्थ येथील चौफाळा येथील ही स्मशानभूमी, या तिन्ही स्मशानभूमीला सुशोभीकरण करून त्यांना हायजॅक करून आपल्या कुठेतरी नांदेडचं नाव पडू नये ह्या उद्देशानं त्यांनी हा विडा हातात घेतलेला आहे. पण हा जो निधी आहे हा निधी ह्या कामासाठी बस होत नाही, कारण इथं कामं पुष्कळ आहेत. बाजूलाच नाला आहे, गोदावरी नदीचं बॅकवॉटरिंग येते, त्या टाईमला पूरग्रस्ताच्या वेळेस अक्षरशः लोकांना सिडकोला जावं लागते. तर अशी ही दुर्दशा ह्या लिंगायत स्मशानभूमीची जागोजागी आहे. नांदेडच्या मध्यभागी शनीघाट येथे ही आहे, स्वामी रामानंद तीर्थ म्हणून चौफाळा येथं आहे आणि डंकिनला एक आहे. तर माननीय खासदार साहेब असो की अजून कोणी वरचे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असो की कलेक्टर साहेब असो, या सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे की ह्या सुशोभीकरणामध्ये आपण सर्वांनी जातीनं लक्ष द्यावं आणि समाजाची आणि मानवतेचा धर्म आपण नक्कीच पाळावा, एवढं मी बोलून दोन शब्द संपवितो.